Jalna जिल्ह्यातून एक हृदयद्रावक आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. चौथं अपत्यही मुलगीच झाल्याच्या रागातून जन्मदात्या आईवडिलांनी त्यांच्या एका महिन्याच्या चिमुकलीला विहिरीत टाकून तिची हत्या केली आहे. सतीश पवार आणि पूजा पवार असं अटक करण्यात आलेल्या संशयित आईवडिलांचं नाव आहे. बदनापूर तालुक्यातील असरखेडा गावात ही घटना घडली आहे. बदनापूर तालुक्यातील असरखेडा गावाजवळील विहिरीमध्ये 12 एप्रिल रोजी एका अर्भकाचा मृतदेह आढळून आला होता. या घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली होती. घटनेची गंभीर दखल घेत पोलिसांनी तपास सुरू केला. जिल्ह्यातील नवजात बालकांची माहिती गोळा करत आशा वर्कर्सच्या मदतीनं पोलिसांनी तपासाची दिशा ठरवली. शेवटी चौकशीत चिमुकलीच्या जन्मदात्यांनीच त्या चिमुकलीची हत्या केल्याचं उघड झालं. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघा आरोपींना अटक करण्यात आली आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.